Dodamarg तालुक्यातील कोनाळकट्टा गावात आज सकाळी धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ग्रामपंचायतीद्वारे येणाऱ्या नळ योजनेच्या पाण्यामध्ये चक्क प्राण्यांच्या मांसाचे तुकडे आढळून आले आहेत. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. आज सकाळी कोनाळकट्टा येथील श्री लोंढे यांच्या घरात नळ योजनेच्या पाण्यातून मांसाचे तुकडे आलेत. हा प्रकार त्यांच्या लक्षात येताच त्यांनी याबाबत जनजागृती करायला सुरुवात केली व ग्रामस्थांना पाणी न पिण्याचे आवाहन लोंढे यांनी केले व घडलेला प्रकार सांगितला. मात्र याबाबत ग्रामस्थ श्री सुभाष लोंढे यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला याबाबत जाब विचारला असता ग्रामपंचायत प्रशासनाने असा कोणताही प्रकार घडला नाही असे जाहीर करत त्या घडलेल्या प्रकाराची जबाबदारी घेण्यास नकार दिला. त्यानंतर लोंढे यांनी स्वतः आरोग्यसेवकाला बोलावून याबाबत तपासणी करायला सांगितले. यानंतर आरोग्यसेवक गिरीश गावित सापडलेल्या मांसाच्या नमुन्याचे तपासणीसाठी पाठवले आहेत. Pratik Rane, Konkan live breaking, Dodamarg.
Londhe यांच्या घरी आलो, माझं थोडंसं काम होतं आणि ते काम करण्यासाठी इथं आलो असताना त्यांच्या व बायकोने म्हणजे वहिनीने मला सांगितलं की पाण्यामध्ये नळाच्या अशी अशी घाण झालेली आहे, कसले तरी तुकडे आलेले आहेत मांसाचे. मी बघायला गेलो तर तिथे ते पांढरे केस त्याच्यावर होते आणि मांसाचे तुकडे होते. आता नळ योजनेतून मांसाचे तुकडे, माझा अंदाज असेल की ते माकडाचेच असायला हवे. आणि गेले तीन दिवस तीन दिवस आणि दो पाच दिवस पाणी नाही आहे आणि पाच दिवसांच्या पाण्याच्या तुटवड्यानंतर आज ते पाणी आलं, ते असं घाणेरडं पाणी आलेलं आहे. आणि घाणेरडं पाणी आल्याच्यानंतर या वहिनीने मेसेज टाकला ग्रुपवर, पण ग्रुपवरचं कोणीही दखल घेतलेली नाही. आणि अद्यापपर्यंत या ठिकाणी एकही ग्रामपंचायतीचा सदस्य किंवा ग्रामपंचायत ग्रामसेवक, सरपंच कुणीही इथे आले, उपसरपंचसुद्धा इथे आलेले नाहीत. फक्त कामं करतात आणि कामाची टक्केवारी घेतात असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. आणि जर का कुठं जर काम घ्यायला गेलो, समजा टाकी वगैरे काय साफसफाई केली काय विचारायला लागलो तर नाही ते केलेले आहे. आणि आज अशी बातमी त्याने मेसेज टाकलेला आहे ग्रुपवर की जेणेकरून पाणी प्यायला हरकत नाही. आम्ही मेसेज टाकला होता पाणी कुणीही पिऊ नये, पाणी दूषित झालेलं आहे, पण अद्यापर्यंत ते सांगतात की पाणी प्यायला हरकत नाही, म्हणजे जबाबदारी घेत नाही. याच्यासाठी आम्ही आरोग्य केंद्राकडे गेलेलो होतो, त्यावेळी आरोग्य केंद्राचे अधिकारी इथं आलेले आहेत, ते पाण्याची तपासणी करतील. पण याच्यावर योग्य तो निर्णय सरकारने किंवा आरोग्य सेवकाने किंवा डॉक्टरांनी आणि या ग्रामपंचायतीने जबाबदारी स्वीकारायला हवी. आणि सर समजा यदाकदाचित गावात काहीतरी दूषित पाण्यामुळे रोगराई पसरली असेल तर या सर्वस्वाला जबाबदार ग्रामपंचायत असेल, कारण ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष संपूर्ण गावावर आहे, एकतर्फी न्याय चाललेला आहे, कुणी त्यांना विचारत नाही. अशी असताना जे ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत कुणाचं काही ऐकून घेत नाही, स्वतःच्या मर्जीनुसार सगळं चाललेलं आहे. हे कुठंतरी थांबायला हवं असं ग्रामस्थांना वाटतंय. आणि ग्रामस्थ जर का यांनी हा जबाबदारी घेतली नसेल तर आम्ही उठाव करणार आहोत आणि ग्रामपंचायतीला कुलूप लावण्याचा प्रयत्न केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.